नमस्कार, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे अतिशय पौष्टिक, अतिशय चटपटीत आणि तोंडाला चव आणणारी अशी रेसिपी बघणार आहोत, जी लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडते. त्यासाठी इथे मी 2 मोठे गाजर चिरून घेतलेले आहेत, 2 इंच आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर देठासकट स्वच्छ धुवून घेतली आहे, 1 टॉमॅटो घेतलेला आहे चिरून, लसूण आणि मटार घेतलेले आहेत. सगळ्यात अगोदर मिक्सरमध्ये मी इथे लसूण घातलेले आहेत, आलं घेतलेलं आहे, त्यानंतर आपण जो चिरून ठेवलेला गाजर आहे तो घेतलेला आहे, त्यानंतर टॉमॅटो याच्यामध्ये घालायचे आहेत आणि कोथिंबीर जी आहे ती देठासकट मी स्वच्छ अगदी धुवून घेतली 2 ते 3 वेळा. त्यानंतर याच्यामध्ये 10 ते 12 काळी मिरी घातलेत, अख्खेच काळी मिरी इथे घातलेले आहेत आणि आवश्यकतेनुसार याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मिक्सरमध्ये हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. थोडंसं पल्स मोडवरती मी ग्राइंड केलं, त्यामुळे काय झालं, बाकीचे जिन्नस अगदी त्याची पेस्ट झाली आणि गाजर जरासे मोठे मोठे काही काही तुकडे याच्यामध्ये राहिलेले आहेत, तुम्ही बघू शकता. इथे गॅसवरती एक कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही इथं तेलाचा किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा जिरे घातलेले आहेत आणि आपण जो लसूण घेतलेला आहे तो ठेचून याच्यामध्ये घातलेला आहे. जिरे चांगले फुललेले आहेत आणि लसूण जरासा परतून घेतला. त्याच्यानंतर याच्यामध्ये मटार घातलेले आहेत, मटारही चांगले ह्याच्यामध्ये परतवून आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये आपण जी मिक्सरमधनं प्युरी करून ठेवलेली आहे व्हेजिटेबलची, जी गाजर, टॉमॅटो, कोथिंबीर ह्याची जी पेस्ट आपण करून ठेवलेली ती सगळी याच्यामध्ये घालायची. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून ते विसळून मी घातले. आवश्यकतेनुसार याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आपल्याला हे किती पातळ पाहिजे किंवा किती घट्टसर पाहिजे यानुसार इथे पाणी ॲडजस्ट करायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर मी एक पाव चमचा याच्यामध्ये काळं मीठ घातलेलं आहे. पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे आता छान उकळू द्यायचं. आता हे जसं उकळायला लागेल तसं याचा कलर बदलतो आणि या सगळ्या व्हेजिटेबलचा, कोथिंबीर, गाजर, टॉमॅटोचा याच्यामध्ये कलर उतरतो आणि याचा सगळा अर्क ह्या पाण्यामध्ये उतरतो. जसं उकळेल तसं हे अतिशय पौष्टिक असं हे सूप तयार होतं. इथे अतिशय चटपटीत असं सूप होतं, कारण ह्याच्यामध्ये आपण लसूण आणि आलं भरपूर प्रमाणात घातलं आहे, काळी मिरी घातलेली आहे, त्याच्यामुळे हे थोडंसं तिखट चवीचं होतं. टोमॅटोमुळे आंबट तिखट अशा चवीचं हे सूप खूप छान लागतं. कोथिंबीरचा वास याच्यामध्ये भन्नाट लागतो. वरतून गार्निशिंगसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि 10 मिनटं हे सूप अगदी छान उकळून घेतलेलं आहे. मस्त आपलं हे व्हेजिटेबल सूप इथं तयार झालेलं आहे. पण हॉटेलमध्ये जे मंचाव सूप मिळतं, हॉट अँड सोअर, त्या सूपसारखंच हे सूप तयार होतं. त्याच चवीचं आपण इथे व्हेजिटेबल सूप तयार केलेलं आहे. लहान मुलांना देऊन बघा, मोठ्यांना देऊन बघा, आजारी व्यक्तीला दिलं तर तोंडाची लगेच चव येईल, मस्त असं होतं. करून बघा कशी वाटते रेसिपी, नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल चॅनलवरती अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त चटपटीत वेगळ्या अशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.